येणाऱ्या काळामध्ये हा विदर्भ सुखी, समृद्ध, संपन्न झाला पाहिजे. शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेजेस झाले पाहिजे. विदर्भाच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि भारतातलं प्रगतशील, समृद्ध, संपन्न विभाग कोणता असेल तर तो विदर्भ आहे असं देशातल्या जनतेने आपल्याला म्हटलं पाहिजे. नमस्कार. मला पंजाबरावांच्या विशेषतः व्यक्तिमत्वातून जे काही काम त्यांनी केलं ते अजून चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळेल आणि ती सातत्याने करण्याचा प्रयत्न करीन असा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. संजय खोडके नव्याने आमदार झाले आहेत, त्यांचंही अभिनंदन, शुभेच्छा. पी टी देशमुख होते तेव्हा मी विधानमंडळात होतो. अजितदादांना विचारा, आम्ही असलो काही येत नव्हते सभागृहात, जयंत पाटील घाबरला, कारण आम्ही नियम बसून बसायचो. हा, सातत्याने बीटी आणि मी बॅकलॉगवर एवढं भांडत होतो. एकदा तर सुशील कुमार शिंदे काल माझ्याकडे दिल्लीत आले होते, अधिवेशन घ्यायला लावलं त्यांना आम्ही निमाच्या बोटीत बसून. येणाऱ्या काळामध्ये हा विदर्भ सुखी, समृद्ध, संपन्न झाला पाहिजे. शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेजेस झाले पाहिजे. विदर्भाच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि भारतातलं प्रगतशील, समृद्ध, संपन्न विभाग कोणता असेल तर तो विदर्भ आहे असं देशातल्या जनतेने आपल्याला म्हटलं पाहिजे. खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रातलं आणि कृषी क्षेत्रातलं पंजाबरावांचं हे स्वप्न आपण सगळे जण मिळून नक्की पूर्ण करूया. मी पंजाबरावांच्या स्मृतींना अभिवादन करतो, आपल्या संस्थेलाही धन्यवाद देतो. आज मला पाच वाजता मुंबईलाही कार्यक्रम आहे आणि अजून चार कार्यक्रम अमरावतीत करून जायचं आहे, त्यामुळे बाकीचे वक्ते बोलणार होते सगळे, पण माझ्या घाईमुळे थोडंसं कदाचित मला वाटतं त्यांनी आपणच म्हटलं, पण त्यांची क्षमा मागतो. पुढच्या वेळी जेव्हा येईल तेव्हा तुमच्या सगळ्यांची भाषणं मी जरूर ऐकेन. <laughs> पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.